नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मग सी फूड्स लवर कोण कोण आहेत नक्की कमेंट्स मध्ये सांगा. मग आज मी सी फूडच्या रेसिपीज घेऊन आलेली आहे. चला तर मग बघूया कोणते सी फूड्स आहेत ते. हे बघा, आज मी तुमच्यासाठी मस्त ताजा ताजा मावरा घेऊन आलेली आहे आणि त्याच्या रेसिपी दाखवणार आहे. प्रॉन्स, पॉपलेट, ताम मासा, कुपा. तर पापलेट आणि ताम माशाचं मी फ्राय करणार आहे आणि प्रॉन्सचा पुलाव बनवणार आहे आणि कुप्याचं आंबट बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि त्याचं साहित्य बघूया. तर सर्वात प्रथम तर आपण प्रॉन्स पुलाव बनवूया, तर त्याचे साहित्य बघूया. इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, मटार घेतलेले आहेत, इथे फोडणीला गरम मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, पुदिना, कोथमीर, 2 टमाटर, 3 कांदे, 1 बटाटा, गरम मसाला एव्हरेस्ट, शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा, अद्रक लसूण पेस्ट आणि हे आपले नेहमीचे घरगुती मसाले. मग चला तर म्हणजे रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी प्रॉन्स घेतलेले आहे. तर आपण सर्वात प्रथम हळद अर्धा चमचा, थोडंसं मीठ टाकणार आहे आणि ह्याला मिक्स करून चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे. मी कढई ठेवलेली आहे मोठी पुलाव बनवण्यासाठी. तर आता मी 2 ते 3 पळी तेल टाकणार आहे. तर आता हे बघा, मी खडे मसाले टाकणार आहे. आता इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते पण टाकणार आहे तेलात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट मी 1 चमचा टाकणार आहे आणि हे सगळं मिश्रण परतून घेऊया आपण परत. अद्रक लसूणची पेस्ट पण छान परतून झालेली आहे. तर इथे मी 2 टमाटर घेतलेले आहेत, ते बारीक चिरून आता तेलामध्ये टाकणार आहे आणि हे पण सगळं मिश्रण परत एकजीव करायचं आहे आपल्याला. आता आपला टमाटर पण परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त परतलेला आहे सगळं मिश्रण आपलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपले मसाले टाकायचे आहेत. आता गॅस मी थोडा बारीक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण काय काय मसाले टाकणार आहे. हळद तर मी प्रॉन्सला लावून ठेवलेली, तर हळद मी थोडीशीच टाकणार आहे. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा थोडासा म्हणजे घरगुती गरम मसाला आहे तो. आणि आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखटचा थोडाच वापर करणार आहे आणि चवीनुसार 1 चमचा मीठ टाकणार आहे. जर मला असं वाटलं की मीठ कमी आहे तर मी परत पण टाकेल, पण आता हे कांदा लसूणचं ते सगळं मिश्रण शिजण्यासाठी मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा, शाही बिर्याणी आणि एव्हरेस्टचा गरम मसाला आणि थोडंसं तिखा लाल आणि घरचं थोडंसं तिखट हे मी आता परत टाकते. तुम्ही बघू शकता आपले हे मसाले मस्त परतून झालेले आहेत. खडे मसाले, कांदा लसूण, अद्रक पेस्ट सगळे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे हळद मीठ लावलेले प्रॉन्स टाकायचे आहे.
आणि ते पण चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता प्रॉन्स टाकलेले आहेत तर आपल्याला हलक्या हातानेच हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचे, नाही तर प्रॉन्स तुटतील. अजून ते शिजले नाहीत पण तरी पण आपल्याला प्रॉन्स अख्खे अख्खेच ठेवायचे आहेत. आता मी प्रॉन्स पण टाकलेले आहेत आणि इथे एक बटाटा आणि मटार घेतलेले आहेत, ते पण मी टाकणार आहे. आता आलू मटार हे सगळं मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त सुगंध सुटलेला आहे खड्या मसाल्यांचा वगैरे. आणि प्रॉन्स पुलाव बनवायला खूप इझी आहे, फटाफट होतो. तुम्ही पण असा पुलाव घरी आपल्या ट्राय करा माझी रेसिपी. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा कशा वाटतायत की नाही छान छान साध्या सोप्या रेसिपी. तर हे बघा मंडळी, मी हे 5 मिनिटं तेलामध्ये प्रॉन्स आणि आलू शिजायला ठेवलेला. तुम्ही बघू शकता किती मस्त मिश्रण झालेलं आहे आपलं छान छान. आता ह्याच्यामध्ये मी दही वगैरे काही टाकलेलं नाहीये, तर मी हा अर्धा लिंबू घेतलेला आहे, तर हा लिंबू ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मी दह्याचा वापर केलेला नाहीये. प्रॉन्स आहे म्हटल्यावर लिंबू तर येणारच. हे मी तांदूळ धुवून 15 ते 20 मिनिटं ठेवले होते, आता ते पण मी या मिश्रणात टाकणार आहे. बासमती तांदूळ आहे, साध्या तांदळामध्ये पण कोलम वगैरे तांदळामध्ये पण छान पुलाव होतो, पण माझ्याकडे आता बासमती तांदूळ होते तर मी त्याच्यामध्ये बनवत आहे. आता आपल्याला हे हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे, नाहीतर तांदूळ सगळे तुटतील, कारण की ते 10 ते 15 मिनिटं चांगले भिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता पुलावला किती मस्त कलर पण आलेला आहे आणि काही गरज नाही कलर वगैरेची, आपल्या मसाल्यांनीच त्या पुलावला मस्त कलर आलेला आहे. आणि बाजूला मी 1 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता मी ह्या मिश्रणामध्ये गरम पाणी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता हे गरम पाणी मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि आता मी सगळं मिश्रण एकजीव करून 5 मिनिटं शिजायला ठेवणार आहे. आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत. मी फास्ट गॅसवर ठेवलेला, तुम्ही बघू शकता. आता मी याला गॅसचा फ्लेम स्लो करणार आहे आणि तुम्ही बघू शकता मी आता परत एकजीव करून घेणार आहे आणि गॅस स्लो केलेला आहे. आता मी ह्याला परत 1 ते 2 मिनिटं बारीक गॅसवर शिजायला ठेवणार आहे. इथे मी पॉपलेट घेतलेले आहेत 3, तर आता ह्याला फ्राय करायचे. तर चला मग मसाले दाखवते काय काय टाकते ते. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि अर्धा चमचा हळद. आणि मी याच्यामध्ये काहीच नाही टाकणार आहे, माझा हा घरगुती तिखट लाल मसाला टाकणार आहे 2 चमचे. पापलेट पण थोडी मोठी साईज आहे आणि माझ्या मिस्टरांना अद्रक लसूण पेस्ट वगैरे काहीच आवडत नाही, तर मी ते काहीच नाही टाकत, मी घरगुती मसाल्यामध्येच बनवते. आणि इथे मी हे आगळ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता, हे आगळ टाकणार आहे.
बस एवढ्यातच आता मी ह्याला सगळं मसाला लावून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. पापलेटला सगळे मसाले मस्तपैकी लावून घ्यायचे आहेत आपल्याला, तुम्ही बघू शकता. तर बघा मंडळी, आपले मस्त पापलेटला आतून एकदम मस्त चांगला असा मसाला लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ताम फिशला पण मी सेमच अद्रक लसूण वगैरे काही टाकणार नाही, आपले घरगुतीच मसाले मध्ये ते हे करणार आहे. हळद, मीठ आणि आपला घरगुती तिखट मसाला, हे बघा. आणि सेम हे आगळ आपण ह्याच्यामध्ये टाकून त्याला मस्त मसाला लावून घेऊया. आपला मसाला लावून झालेला आहे फिशला. आता मी 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहे. आंबटसाठी मी 1 पळी तेल टाकत आहे, 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये तापायसाठी. ते इथे बघा मी साहित्य काय काय घेतलंय. 1 टमाटर घेतलाय, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, फोडणीला लसूण घेतलाय, चिंच घेतली आहे आणि आपला कुपा मासा आणि हे आपले घरगुती मसाले आणि थोडंसं 1 चमचा मी हा आगळ पण टाकणार आहे. आता हा लसूण घेतलेला आहे 4 ते 5 पाकळ्या, तो मी आता ठेचून घेत आहे. आता हा लसूण ठेचलेला तो ह्या गरम तेलामध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे लसूण. आता हा 1 टमाटर घेतलेला आहे चिरून, तो आपण ह्याच्यात टाकायचा आहे आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी धना पावडर, थोडी जिरा पावडर, हळद, लाल मिरची पावडर, आपला घरगुती मसाला, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, हे सगळं मसाले टाकून मस्त परतून घ्यायचंय आपल्याला. सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी फक्त हे लसणाचीच फोडणी दिलेली आहे. खूप छान होतं कुप्याचं आंबट ह्याच्यामध्ये. आता इथं मी चिंच घेतलेली आहे, तर ती चिंच पण ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि आगळ पण थोडंसं टाकणार आहे, कारण की मला मस्त आंबट पाहिजे, तर थोडंसं मी आगळ पण टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि परत मिश्रण सगळं एकजीव करायचंय आणि हे सगळं टाकून झाल्यावर मग हा कुपा मासा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे सगळं अलगद असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ असंच 5 मिनिटं ठेवायचं आहे. सगळे मसाले माशाला लागेपर्यंत असं ठेवायचं आहे. मग नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. बघा मंडळी, आपलं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि फिश पण तुम्ही बघू शकता मस्त हे झालेली आहे. आणि ह्याला थोडं अलगदच हलवायचं, कारण की कुपा मासा कसा थोडासा नरम असतो, तर त्याचे सगळे असं चिकदा झाल्यासारखं होईल, म्हणून हलगतच हलवायचं आपल्याला. आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे, जेवढा मला आंबट रस्सा पाहिजे तेवढा.
तुम्ही बघू शकता. आणि आता मी पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, तर 5 मिनिटं मस्त उकळी येईपर्यंत स्लो गॅसवर ठेवणार आहे. हे बघा मंडळी, मस्त आपला पुलाव तयार झालेला आहे, प्रॉन्स पुलाव. मग आता आपण ह्याच्यावरती मस्त गार्निश करूया, कोथिंबीर टाकूया, हा पुदिना, पुदिनाने पण खूप छान असा सुगंध येतो, बिर्या पुलावमध्ये मुरतो तो छान असा. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला पुलाव तयार झालेला आहे. आपला आंबट रस्सा मस्त तयार झालेला आहे. आता मी वरती कोथिंबीर टाकणार आहे ह्याच्या. हे बघा, मस्त तुम्ही भाताबरोबर मस्त भात आणि आंबट, वा वा, मस्त खूप छान लागतं. आता माझं इथे आंबट पण तयार झालेलं आहे. तर चला मग आता पापलेट फ्राय करूया. आता पापलेट फ्राय करायचे आहेत, तर मी गॅसवर तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि इथे 2 चमचे रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं लाल तिखट टाकूया आणि ह्याला चांगलं मिक्स करूया. म्हणजे आपल्याला आता पापलेट फ्राय करायचे आहे, तर पापलेटला मस्त रवा आणि तांदळाचं पीठ लावलं की छान असे ते कुरकुरीत फ्राय होतात मस्त. तवा तापत ठेवलाय तर तेल तर टाकावंच लागणार, फिश फ्राय करायची आहे आपल्याला मस्त. तर इथे मी 2 ते 3 पळी तेल टाकणार आहे मस्तपैकी आणि आपल्याला चांगलं फ्राय करायचे आहेत पापलेट, कारण की पापलेट थोडे मोठी साईज आहे, तर ते चांगले फ्राय पण झाले पाहिजे. आणि तेल चांगलं तापून घ्यायचं आणि मग नंतर तेल तापल्यावर गॅस स्लो करून पापलेट फ्राय करायचा आहे आपल्याला, नाहीतर मग ते नीट फ्राय होणार नाही. मस्त असा रवा लावून घ्यायचा, तांदळाचं पीठ आणि रवा, तुम्ही बघू शकता. तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे. आता इथे मी हा पापलेट घेतलेला आहे, तो तव्यामध्ये टाकत आहे. हे बघा, मग हे बघा आपले पापलेट आणि ताम मच्छी मस्त फ्राय झालेली आहे. इथे कुप्याचं आंबट पण तयार झालेला आहे आणि हे बघा मस्त आपला प्रॉन्स पुलाव पण तयार झालेला आहे. आहे की नाही झटकीपट होणाऱ्या रेसिपी? मग माझ्या चॅनलला Saara Kitchen Recipeला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि अजून छान छान रेसिपीसाठी मला कमेंट्स करून सांगा. मी अजून छान छान रेसिपी घेऊन येईल तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये. मस्त मस्त आपली फिश थाळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कुप्याचं आंबट पुलाव, प्रॉन्स पुलाव मस्तपैकी झणझणीत असा आणि पॉपलेट फ्राय, ताम मासा फ्राय. मग आहे की झटपट होणाऱ्या रेसिपी, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करून मला सांगा आजची रेसिपी कशी वाटली आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.